राम राम मंडळी, मी प्रवीण Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे.
मंडळी, उठल्या उठल्या देवपूजा केलेली आहे, आरती लावलेली आहे, अगरबत्ती लावलेली आहे, सिद्धनाथाचं दर्शन, सर्व देवांचं दर्शन घेतलेलं आहे मंडळी.
आज काय करते ग जेवणाला?
आज भाकरी, मटकी डाळ सुकी करणार आहे सकाळच्या जेवणाला. मग आता हे बघा, ही ज्वारीची भाकरी मस्त बाकी केली आहे बघा. हे बघा, ही पांढरी शुभ्र भाकरी आहे. अशा भाकरी करत जावा, चांगले फुगल्या पाहिजे, मग खावटते त्या खमंग भाजल्यावर. कशी भाकरी झाली आहे बघा. अजून चालू आहे त्या भाकरी कर.
आज आहे रविवार, तर मम्मीचा रविवार असतो, तर त्याच्यामुळे शाबू सकाळीच भिजू घातलेला आहे मंडळी, बघू शकता. आणि इकडं मम्मीचं भाकरी करणं चालू आहे, म्हणजे माझ्यासाठी आणि पप्पासाठी. राम राम मंडळी, शुभप्रभात, कसे आहात? तर मी प्रवीण Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत करत आहेत. सकाळच्या मंडळी वाजलेले आहेत 7. तर मंडळी बघू शकता पाठीमागं माझ्या जी झाडं वगैरे दिसत आहेत ना, तर ते आमच्या घराच्या बाजूला सगळी झाडं लावलेली आहेत. तर खूपच छान म्हणजे मम्मीने झाडं लावलेली आहेत. तुम्हाला मी प्रत्येक झाडं जे आहेत, फुलांचे आहेत, फळांचे आहेत, तर त्या सर्वांचं तुम्हाला दाखवतो की कोणती कोणती झाडं आहेत आणि त्याला फळं लागलीत की नाही. पपईचं झाड आहे हे, तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. ह्याला पप्पाया वगैरे आहेत, भरपूर लागलेल्या आहेत, तर आम्ही खाल्लेल्या पण आहेत भरपूर साऱ्या. त्याच्यानंतर मंडळी पुढं जर गेलं तर हे सगळं सीताफळाचं झाड आहे मंडळी. तर आता सीताफळं जे जे आहेत ते लागलेले नाहीत, म्हणजे लागून गेलेले आहेत, सीझन याचा संपलेला आहे. तर पुढं गेल्यानंतर बघू शकता इकडं पण एक पपई आहे, तर ह्याला पण पपई लागायला सुरुवात झालेली आहे मंडळी. आणि हे जे आहे ते, आणि मंडळी हे जे झाड आहे ते मी ऑनलाईन मागवलं होतं, नॅनोचं झाड आहे. नॅनो म्हणजे हे जे आहे ते आपल्याला भरपूर आजारासाठी हे फळ चालतं. तर हे फळ पिकल्यानंतर किंवा थोडं मोठं झाल्यानंतर आपण खाऊ शकता. तर बघू शकता असं हे फळ आहे, हे छोटं आहे सध्या, हे असं फळ मंडळी असतं. तर खूप सारे ह्याला फळं लागलेली आहेत, बघू शकता भरपूर फळं लागलेली आहेत. तर हे पण झाड खूप मोठं येतं. इकडं मंडळी मम्मीने झेंडू लावलेला आहे आणि इकडं मोगरा आहे मंडळी, बघू शकता. आणि इकडं भोपळ्याचा वेल आहे मंडळी. आणि इकडं आपली जे काटेरी फुलं आहेत तर त्याचं ही मंडळी वेल आहे. तर वेल जो आहे तो लाल लाल आहे, म्हणजे लाल फुलांचा, कागदी फुलं म्हणतात त्याला तसं. आणि तिथे एक शेवगा आहे, तर तो तोडला होता, परत आलेला आहे.
तर मंडळी घराच्या तसं दोन्ही बाजूला लावलेले आहेत, तर बघू शकता. आता मी पुढं दाखवतो, म्हणजे पाठीमागून मी घराच्या पुढच्या दिशेला चाललेलो आहे मंडळी.
हे बघू शकता मंडळी, नॅनोचं झाड जे म्हणताय ते हे झाड आहे, इतकं मोठं आलेलं आहे. तर इकडं आहे मोगरा आणि हे आहे छोटीशी पपई, पपई लागायला सुरुवात झालेली आहे. सीताफळाचं पण पुढं आहे आणि कागदी फुलं आणि भोपळ्याचे वेल पण मंडळी आहेत भोपळ्याचे, तर कारल्याचे पण वेल आहेत. तर असं मंडळी इथं जे आहे ते मम्मीने झाडं लावलेले आहेत. आणि बाहेरची जे आहेत ते फुलांची झाडं आहेत, म्हणजे की अबोली आणि वेगवेगळी फुलं आहेत.
बघू शकता मंडळी, झेंडू पण आहे, इकडं पण आहे एक वेगळं, सदाफुली पण लावलेले आहे. तर असे फुलं आहे.
तर मम्मी आणि मी चाललेलो आहे शेतामध्ये. तर मंडळी बघू शकता लॉक वगैरे लावलेलं आहेत. आता मी चाललेलो आहे चालत. टाईम जे मंडळी आहे ते 3:30च्या आसपासचं टायमिंग आहे मला वाटतंय. तर आता आम्ही चाललेलो आहे, बघू शकता मम्मी येत आहे. पिशवीमध्ये बघू शकता जेवण पप्पाचं आणि आमचं घेतलेलं आहे आणि पाणी पण घेतलेलं आहे. साधारण घरापासून मळ्यात पोचायला आम्हाला ना चालत 20 ते 25 मिनटं लागतात मंडळी. आत्ता आम्ही मंडळी पोचलेलो आहे ओढ्यामध्ये. तर बघू शकता बांधावरती आहे. तर बांधावरून दाखवतो, मम्मी आता वरती यायला लागलेली आहे.
दम भरला काय?
दम भरला, काय करायचं?
तर मंडळी आम्ही आलेलो आहे. तर आता मला वाटतं 2 किलोमीटर चालणं झालेलं आहे.
तर आता मंडळी आम्ही ओढा ओलांडून पलीकडे जाणार आहे. तर बघू शकता मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलाच असेल तसं बघायला गेलं तर. तर आता बघूया पुढं चाललेलो आहे आम्ही. तर पाणी जे आहे ते इतकं पण नाही आहे, थोडंसं गुडघ्यापर्यंत पाणी असेल मंडळी. तर बघू शकता मंडळी, जेवण वगैरे घेऊन आम्ही पप्पाचं चाललेलो आहे. तर मंडळी आता आतमध्ये जाणार आहे. तर पाणी किती खोलवर आहे तर तेही तुम्हाला दाखवतो मंडळी. बघू शकता मम्मी पण चाललेली आहे. तर
तेवढं करायला लागणार. डबरं कुठं आहे बघ. हा डबऱ्यात ना तिथं मला बी सांग डबरं कुठं आहे.
पाणी भरपूर आहे हो.
आहे काय?
पाणी लय भरपूर आहे.
होय, कसलं आहे? अरे डबरं आहे, जाईल त्यात कुठं तर मोबाईल.
तर मंडळी मी आता पॅन्ट वर केलेले आहे. तर आता बघू शकता मी पाण्यात उतरलेलो आहे. तर मंडळी मम्मी पुढे गेलेले आहे आणि थोडंफार डबरे आहेत मध्ये मध्ये. तर डबऱ्यामध्ये थोडंसं गेलं ना तर आतमध्ये आपला पाय जातो. तर त्याच्यामुळं मंडळी मी व्यवस्थित चाललेलो आहे, बघू शकता. टायमिंग जे आहे मंडळी दुपारचं 2:30-3चं टायमिंग असेल मला वाटतं. काल जे आलेलो मी ते मला वाटतं 4च्या आसपास किंवा 3:30च्या आसपास आलेलो, येईपर्यंतच वेळ लागलेला. तर आजचं जे टायमिंग आहे ते दुपारचं टायमिंग आहे. तर बघू.
मंडळी नमस्कार. आत्ताच आम्ही ओढ्यामध्ये पोचलेलो आहे. बघू शकता मंडळी पाणी किती आहे. तर मला वाटतं कालच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला पाणी दाखवलं होतं, तरी पण म्हणलं आज दिवसा आलेलो आहे. काल मला वाटतं 5:30-6चं टायमिंग, थोडा अंधारचं टायमिंग होतं. तर अशा पद्धतीनं मंडळी पाणी आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर आता मी शेतामध्ये चाललेलो आहे मंडळी. तर बघूया आता तिकडे काय काय चालू आहे. मम्मी तिकडं थांबलेली आहे वरती जाऊन. थांब थांब, काय करायला लागले? तर हा बघू शकता आमचा ओढा, तिकडं पाणी आत आहे. हा बांध आहे आमचा, इथून पुढे जे आहे ते आमचं शेत आहे. तर तुम्हाला चारा दाखवतो, काल जे आहे ते चार इथं बघू शकता. हे अशी चार काढलेले, काल जे चार काढत आलेले होते ते अशा पद्धतीने चार काढलेले. इकडे बघू शकता आमच्या चुलत्यांची तूर आहे, तिकडे चुलत्यांचाच ऊस आहे. इथं आमची जमीन सुरू होते. काय झालं? तुम्ही चार बघितलीच असेल कशी आहे, पूर्ण ओढ्यापर्यंत केलेली आहे आणि वरती खूपच वरती आहे. तुम्हाला परत एकदा दाखवतो दुसऱ्या. आता कुठं चालले तिकडं? हा हा हा, वर वर चढ, हळू चल, हळूहळू बघू. हा राईट, असू दे असू दे, काय त्याला थोडा फायदा जरा झाला, बरं केलं तेवढं. बघू शकता आम्ही बांधावरती आलेलो आहे. मागं बघू शकता मम्मी आहे. तर इथं जरा बघण्यासाठीच आलेलो आहे. बघू शकता पाठीमागं ओढा, पाणी पाणी किती आहे तुम्हाला दिसलंच असेल मंडळी. आणि वरती जे आहे ते शेत आहे. तुम्हाला JCB वगैरे दिसत असेल, पप्पा वगैरे तिकडे वरती दिसत नसतील मला वाटते. वरती जाऊन तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी मी वरच्या शेतामध्ये आलेलो आहे सरळ. तर बघू शकता बाजूला तुरी आहे बापूंची, म्हणजे चुलत्यांची. तर त्याच्या बाजूलाच आम्ही जे आहे ते चारी काढलेले आहे, एकदमच लगतच एकदम तुरीच्या, म्हणजे की तिथून आपण जे आहे ते पाईपलाईन करणार आहोत. तर पाईपलाईन जे आहे ते पण जोडून ठेवलेले आहे पूर्ण वरतीपर्यंत, म्हणजे खालून ते वरतीपर्यंत पूर्ण पाईपा जोडून झालेले आहेत. फक्त आता आत टाकायचं बाकी आहे. तर मंडळी बघू शकता मी पूर्ण 360 डिग्री तुम्हाला दाखवतो शेत आमचं. तर ह्या बाजूला बांध आहे, इकडून दुसरं शेत आहे. तर आमचं जे आहे ते हे मधलं शेत आहे मंडळी बघू शकता. तर अशा पद्धतीनं मंडळी आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. तर मंडळी आता पाईप वगैरे जे आहेत त्या जोडून ठेवलेल्या आहेत. तर आता पुढचं काम बघूया कुठंपर्यंत आलेलं आहे.
मंडळी, इकडं बघू शकता, मटेरियल जे आहे ते इथं आणून टाकलेलं आहे. तर पायपा ज्या आहेत त्या पुढं आहेत. तर पायपा बऱ्यापैकी टाकलेल्या आहेत, काही पायपा टाकायच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही छोटा जो ट्रॅक्टर आहे तर तो घेतलेला आहे मदतीसाठी. म्हणजे की पायपा पूर्ण भरून एक एक पाईप आम्ही टाकत चाललेलो आहे. म्हणजे जसं खाली मी तुम्हाला दाखवलं, कनेक्ट केलेल्या पायपा जोडून ठेवलेल्या आहेत, तसा थोड्या पायपा राहिलेल्या आहेत. तर त्या पायपा आता नेऊन टाकणार आहोत.
हा, जाताना सांग की.
तर इकडं बघू शकता, ड्रिप वगैरे पूर्ण सगळं रेडी आहे मटेरियल.
हो का? या लागलाय. हे बघा, ही हरभरं कसं आलेलं आहे बघा बरं का. हे बघा, ही हरभरं कसं दाट उगलं तर दिसतंय का तुम्हाला बघा. हे बघा, ही हरभरं, ही हरभरं किती दाट मस्त आहे. तर उंच आले, तर आता आठवड्यात भाजीला येते तर.
इकडं बघू शकता, मस्तपैकी कसा बसलेला आहे कुत्रा, जणू काय रक्षणच करत बसलेला आहे निवांतपैकी.
हो का, ही पाईपलाईन केलेली आहे. पाक वड्या काटायची ती इकडल्या शेवटपर्यंत पाईपलाईन केलेली आहे आम्ही बरं का. हो, ही पायपा कशा जोडलेल्या ते बघा. कशाला भाजी खुडायला कोण येत नाही भाजी खुडायला.
अगं, कणसं चोरली का? कणसं बघू.
आज मळ्या शेताला गेलतो आम्ही, शेतातून कणसं आणले ती बघा. हे बघा, ही आता पालक काढून सोलणार आहे. हे बघा, ही पालक काढून सोललेली आहेत बघा. हे बघा, ही ही ठेवली ती, हे जो पाला काढलाय. हे बघा, हे पण पाला काढलाय. आता ही सोलाय लागलेली आहे मका बरं का. संध्याकाळी ही मका भाजून ही सगळं तव्यात तेल मीठ लावून खायची बघा ही मका. सगळीजण या मका खायला.